AMRAVATIत संत गाडगेबाबा विद्यापीठ परिसरातील कोरड्या विहिरीत रानडुक्कर पडल्याने येथील परिसरात धावपळ झाली. ही घटना सहा जुलैला सकाळी साडेनऊ वाजता उघडकीस आली. नागरिकांनी याचीच माहिती वनविभागाच्या रेस्क्यू पथकाला दिली. काहीच वेळाने वनपाल अमोल गावनेर आपल्या पथकासह घटनास्थळी दाखल झालेत. विहिरीत जाळी टाकण्यात आली, मात्र बराच वेळ चवताळलेलं रानडुक्कर जाळीत येत नसल्याने कर्मचाऱ्यांनी अथक परिश्रम घेतले. अखेर रानडुक्कर जाळीत आल्याने त्याला सुखरूप विहिरीच्या बाहेर काढून वन रेस्क्यू टीमने नैसर्गिक अधिवासात सोडण्यात आले. या कारवाईत AMRAVATI one विभाग रेस्क्यू टीमचे वनपाल अमोल गावनेर, वनपाल फिरोज खान सह अनेक कर्मचारी होते. अथक प्रयत्नानंतर विहिरीत जाळी टाकून रानडुकराला बाहेर काढून जंगलात सुखरूप सोडण्यात आले. AS NEWS महाराष्ट्राकरिता AMRAVATI येथून रुपालीसह अनिल साखरकर.